डिझाईन वगैरे बघा अशा प्रकारचे टाकलेले आहे. हळदी हां मिरवणुकी वगैरे राहते ना, त्यासाठी काढलेलं आहे. दोन आईला दोन साड्या घेतलेल्या आहे, म्हणजेच वरमाईच्या साड्या म्हणतात त्याला. तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना एकदा गुड मॉर्निंग. आमचं झालेलं सर्व तयारी जस्ट आता निघालो आहे. याचं आम्हाला जायचं आहे कपड्याची खरेदी करायला. तर खूप दिवसात तुम्हाला सांगितलेलं आहे की आम्ही ज्या दिवशी जाईल त्या दिवशी तुम्हाला सांगणारच आहे की आम्हाला कपड्याची खरेदी करायला जायचं आहे. म्हणजे लग्नाचा बस्ता वगैरे जो असतो तो कपडा पण घ्यायचा, हे घ्यायचं आहे कपडे सर्व. आणि मुलीचे जे तिकडून असते नवरीच्या ते साड्या पण घ्यायच्या आहे आणि आई पण सोबत आहे. तर सर्व खरेदी करायची आहे. तर त्या हिशोबानं म्हटलं तुम्हाला इकडेच घरून निघताना सांगून द्या. आणि हा शूट पुरे तुम्हाला दाखवण्याचं दुकानामधला कशा प्रकारच्या साड्या वगैरे घेणार आहे, कुठ कशा घेणार आहे. तर तर मित्रांनो चला मग, चला घ्यायच्या ना साड्या.
चला.
आजी चलायचं तुम्हाला?
हो चला.
तर अशा प्रकारचे सर्वजण एकत्र येणार आहे आणि तिथं लग्नाची चांगल्या प्रकारची खरेदी करणार आहे. चांगल्या प्रकारची म्हणता नाही येत, पण जशी होईल तशी आम्ही करणार आहे आमच्या हिशोबानं. आणि सांगायचं असं तर बघूया आपण आता काय काय करणार आहे, कुठले ड्रेस करणार आहे, तर कुठल्या साड्या, साड जास्त तर साड्याच राहणार आहे. आणि कपडे जर बघितले तर माझेच राहणार आहे थोडेसे. तर याच्या हिशोबानं आम्ही निघणार आहे सर्वजण तयारी वगैरे करून. तर चला मित्रांनो, भेटूया आपण आता तिकडेच लगेच. आई वगैरे निघालेले समोर, बाकीचा शूट तुम्हाला तिकडे दाखवतो सर्व काही. तर चला अशा प्रकारचं खरेदी पूर्ण दुकान आहे. नमस्कार मित्रांनो, बघा अशा प्रकारचं आम्ही आलेलो आहे दुकानामध्ये आणि सर्व दुकान वगैरे आहे अशा प्रकारचं आणि खरेदी चालू आहे इकडं. कारण इकडं माल वगैरे दाखवत आहे आणि सर्वजण इथं बसलेले आहे. आपल्या आई आहे, शई आहे आणि तिकडून आलेले आहे सर्व. आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलाच आहे आणि तुम्हाला दाखवणार पण आहे सर्वांना. अशा प्रकारचे सर्वजण खरेदी वगैरे साड्या वगैरे बघत आहेत आणि सर्व सिलेक्ट करणार आहे. याच्यानंतर त्यांना चालू आहे, थोडासा वेळ लागणार आहे कारण दुकानात आलं म्हणजे एक साडी बघितलं आणि दोन तीन साड्यामध्ये कवर होईल असं कधी होणार समजा. याच्या आधीमध्ये सांगितलेलं तुम्हाला. तर बघा अशा प्रकारचं फ्रंटचा कॅमेरा करतो, थोडंसं तुम्हाला दाखवतो कशा प्रकारचं अशा प्रकारचं साड्या.
तर जवळपास अर्धा तास झालेला आहे आणि साड्या पाहणं चालूच आहे आणि ही सुरुवातच आहे. आणखी आमचा दिवस जाणार आहे असंच. नाही प्रकारचं सगळं चालू आहे. डिझाईन वगैरे बघा अशा प्रकारचे टाकलेले आहे आणि प्रत्येक साडी वगैरे बघत आहे. आणखी बघा तुम्ही, वहिनी पण आहे, म्हणून मनस्वी पण तिकडे बसलेली आहे. आपल्या व्हिडिओमध्ये सर्वजण पाहिलेलं असेल तुम्ही कोण कोण आहे तर सर्वजण. तर झाला एक सेल, बहुतेक एक साडी झालेली आहे सगळी. तर आता चालू आहे हळदीची साडी. याच्या आधी लग्नाची साडी बघितलेली आहे, पाहिलं असेल. आणि कुंकाची पण झाली झाली आहे सिलेक्ट साडी. थोडं थोडं चालू आहे सर्व साड्या वगैरे बघून. हळदीची साडी बघा अशा प्रकारची पिवळ्या कलरच्या सर्व साड्या टाकलेल्या आहेत आणि पिवळ्या कलर म्हणून सिलेक्ट करणं चालू आहे. ऑरेंज, पिवळा, हळदीला तेच असतात ना सर्व प्रकारच्या साड्या, त्याच्यामुळे ते सर्व चालू. आणि लग्नाच्या साड्या झाल्याच आहे. अशा प्रकारे चालू आहेत सर्व चुनरी वगैरे काढणं आणि शाल पण काढलेले आहे. जवळपास आता नवरींचे कपडे संपत आलेले आहेत, साड्या घेणं होत आलेले आहे.
ते शाल ठेवली या शालीचं टेन्शन घ्यायचं नाही, ह्याच्यात मॅचिंग करू शकत नाही. शाल म्हणजे शाल झालं.
सर्व झालेलं आहे जवळपास. आता आता वरती जायचं आहे, म्हणजेच नवर जायचं म्हणजे माझे कपडे काढायला. त्यानंतर बघणार आपण तिकडचे सर्व काही. तर साड्या वगैरे झाला आणि आता लुगडं वगैरे पाहणं चालू आहे आजीसाठी, सर्व आजीसाठी पाहणार आता लुगडे. बघा अशा प्रकारे सर्व लुगडे काढलेलं आहे. जस्ट आजीला लुगडं काढणं चालू आहे, पाहणं चालू आहे. पाहतील आणि नंतर घेतील सर्व एकसारखे.
आता काही राहिलं का सांगा आणखी.
तर हे आजीसाठी सर्व काढलेलं पाच लुगडे असतात ना, पाच म्हणजे ॲक्च्युली आहेतच ना आमच्याकडे चार पाच आजी, त्याच्या हिशोबाने चार पाच आजीला चार पाच लुगडे असं काढणं चालू आहे. तरी मनू तिकडं त्रास देत आहे, मनू साईडला गेलेली आहे बाजूला.
हा, घ्या ना आता मुलं.
तर या प्रकारे मनस्वीला ड्रेस घेतलेला आहे साधा. तर आपण सकाळी सांगितलंच आहे, आपण दुकानमध्ये आलेलं आहे आणि चांगल्या प्रकारचं लग्नाचं वगैरे जे आहे ते खरेदी वगैरे चालू होते आपली. आणि मनस्वीचा ड्रेस काढलेला आहे. त्याच्यानंतर हा काढलेला आहे आपण हळदी, हां मिरवणुकी वगैरे राहते ना त्यासाठी काढलेला आहे. म्हणजे पारावर जेव्हा नवरदेव जाते त्यासाठी पण काढलेला आहे तोच त्याच्यातून. आणि हा काढलेला आहे हळदीला, जेव्हा हळद वगैरे लागते ना, हळद लागते त्यासाठी हा ड्रेस काढलेला आहे. अशा प्रकारचा घेतलेला आहे सर्च. आणि थोडंसं कुंकासाठी बघतो, तर कुंकासाठी पण म्हणत होते काढायचं होतं. हां, शर्ट आणि पॅन्ट साधारण घेतलेला आहे कु कुंकवासाठी. आणि सर्वात महत्त्वाचं राहिलं होतं आपला लग्नाचा ड्रेस. लग्नाचा ड्रेस ॲक्च्युली असं पाहिजे तसं व्यवस्थित चालू होतं प्लॅन, पण थोडंसं वेगळं आहे म्हणा ते, थोडंसं वेगळं येणार थोडंसं वेगळं.
शालूवर बी मॅच होणार आहे.
हां, तर हे मध्ये घेतलेलं आहे. आणि तुम्हाला दिस याच्यापेक्षा म्हणजे पॅन्ट जेव्हा त्याच्यावर आपण शिवू ना त्याच्यावर वेगळं येईल.
हा, त्यावेळेस आणखी लुक थोडा वेगळा माहीत पडेल.
हां, तर बघूया आपण.
पॅन्टचा कपडा आतमध्ये येते.
हां, तर अशा प्रकारचं घेतलेलं आहे शर्ट.
ठीक आहे, करू का?
हो, पॅक करून द्या सर्व आणि तिकडे जायचं लगेच आता. आणि साड्या पण घेतलेल्या आहे, तुम्हाला आदल्या व्हिडिओमध्ये येईल ते कशा प्रकारचे घेतलं सर्व झालं तर. पेमेंट झालेलं आहे याचं, पेमेंट केलेलं आहे लगेच. आणि जर यातलं जर चेंजेस करायचं असलं तर बिंदास येऊ शकतो ना आम्ही.
हा हो, काय पैसे बरोबर ठेवले.
चला निघायचं थोड्या वेळातच, बरंच वेळ झालेला आहे. दुकानचं नाव पण आहे थैलीवर एक्झॅक्ट अशा प्रकार सर्व. चला दादा धन्यवाद, येतो पुढच्या वेळेस. तर अशा प्रकारचे जे आपण पाहिलेलं आहे सर्व खरेदी वगैरे, थोडंसं आधी साड्या वगैरे आलो होतो आपण तेव्हा शूट घेतलेलं आहे, तर त्यामध्ये थोडंसं एकसारखं दाखवायचं राहिलं होतं आपलं किंवा कशा प्रकारचं घेतलेलं आहे सर्व काही लग्नाचा बस्ता, तर एकसारखं दाखवणार आहे. तर ही साडी आपली पहिली साडी, ही कशाची मेन जे असते
ते म्हणजे ते पाटावर जातात त्या हिशोबाने आहे.
अच्छा, हो बस झाली.
हा, हे हा हे साक्षगंधाची आहे.
हां, हे झाली साक्षीगंधाची कुंकाची.
हे रेग्युलर घालायच्या हिशोबाने आहे.
हां हां, ही एक रेग्युलरची आहे ना साधा.
हे पार्टी फंक्शन म्हणजे
हां, आणि हे कुठला प्रकार आहे?
हा ऑर्गनचा जेव्हा आपण लग्नाच्या नंतरही आपण चालू झालं साडी यूज करतो ना, ते असतात.
हां हं. आणि जे आपण घेतलेले आहे आधी नवरींची साडी, तर अशा प्रकारची आहे नवरींची साडी घेतलेली.
हा, हे लग्नाचं शर्ट, हे लग्नाचं शर्ट
ॲक्च्युली हे हां साधेच घेतले, ज्या हिशोबाने दाखवलेलं आहे, बघूया आपण.
ते लग्नाचं
आणि बाकीचे सर्व हे झालेलं, हे झालेल्यानंतर हळदीची साडी, तर हळदीची साडी ही घेतलेली आहे.
हा
आणि त्याच्यावरचे अस्तर वगैरे पीस वगैरे जे असतात ते घेतलेलं सर्व.
ते असतं पेटीकोट सगळे आहे.
बाकीचं सामान आहे.
आणि हे ओढणी नवरीची
हां, आणि चुनरी जे असते लग्नात नवरींच्या अंगावर ओढणी वगैरे ते पण घेतलेलं आहे.
जर का आईने घेतली कोणा साडी तरी ती
हां, अच्छा, तर अशा प्रकारचं झालेलं सर्व लग्नाची खरेदी. आणि हे राहिलेलं थोडंसं एखादं म्हणजे साड्या होत्या तर हे पण घेतलेलं आहे सर्व पॅक केलेलं आहे.
हे घरगुती. हा, ते नऊवार,
तर हां, घरगुती जे असतात वर झालं.
हे नऊवार साडी आणि हे दोन आणखी घेतलेल्या आहे याच्या आपल्या घरगुती घालायच्या सारख्या दोघीला,
हां, अच्छा, हं. हां, लेडीजसाठी तर आईच्या साड्या घेतलेल्या समजा दोन आईला दोघीला घेतलेल्या दोन साड्या.
लेडीजसाठी दुकानदारी होते. हा हा आहे
तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार आहे कशा प्रकारचे घेतलेलं आहे. तर हे दोन साड्या घेतलेल्या आहे. ॲक्च्युली तुम्हाला नंतर दिसणार आहे लग्नामध्ये कुठल्या कलरचा आहे. तर थोडीशी घाई आता, आणि ते पण व्यवस्थित पॅक केलेलं आहे त्यानं, ते पण मागपडे चालू होतं त्याच्या हिशोबानं असं घेतलेलं आहे. आणि थोडंसं जर घरी घेता आलं तर घरी पण शूट दाखवणार तुम्हाला.
घरी टाकून दे.
तर झालेलं आहे सर्व ओके,
आता हे वराडासाठी नेसणार.
झालेलं आपलं सर्व अशा प्रकारचं. हां, आणि हे तर पाहायलाच आहे आपण तिकडचं केलेलं सर्व. आणि अशा प्रकारचे सर्व जे आहे घेतले खरेदी आपली सध्या झालेली आहे. आणि आता आम्ही चाललो आहे जस्ट थोडंसं बाहेर जेवण वगैरे करायला, नाश्ता करायला, आणि नंतर जाणार आहे घरी. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. मित्रांनो बघा, अशा प्रकारचं आम्ही सध्या मार्केटमधून आलेलं आहे. जस्ट पूर्ण थकलेलं होतं, थोडंसं चहा वगैरे घेतला आणि थोडंसं थंड वगैरे खाल्लं आधीच. आणि अशा प्रकारचं नेमकेच घरी आलेलं आहे. आणि बघा थोडंसं जे नवरींचं वगैरे सामान घेतलेलं होतं आपण, सामान पूर्ण घेतलं आणि ते तिकडून तिकडे चालले गेले, म्हणजे जे सामान होतं तिकडे गेलेलं आहे. आणि त्यानंतर आपलं राहिलं होतं जो ड्रेस वगैरे दाखवला नव्हता. मित्रांनो बघा, अशा प्रकारचा जो ड्रेस आहे ॲक्च्युली याच्यावरचा शिवायचं राहिलेला पॅन्ट वगैरे, तर हा ड्रेस आपण काढून दाखवूया. तर अशा प्रकारचा ड्रेस हा घेतलेला आहे दुकानातून. जस्ट हळू काढा तुम्ही, काढ काढा पूर्ण. तर हा ड्रेस घेतलेला आहे लग्नासाठी. बघूया आपण कशा प्रकारचं दिसेल तरी. याच्यावरचा पॅन्ट वगैरे आहे तो शिवायला टाकायचा राहिलेला आहे. आणि हा ड्रेस केलेला आहे अशा प्रकारचा झालेला आहे. आणि त्याच्यानंतर हा ड्रेस घेतलेला थोडासा हळदीला, म्हणजे ज्यावेळेस साडी वगैरे लावते त्यावेळेस हा पीस घेतलेला आहे अशा प्रकारचा. जास्त जास्त काही वगैरे थोडंसं महाग वाटलं, असं जास्त महाग झालेलं नाही त्या मानाने. तर तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेल मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमचं आमची लग्नाची खरेदी कितीला झाली. तर सध्या काही सांगत नाही, तुम्ही विचारसाल किंवा कितीला खरेदी होईल आहे तर. आणि सर्व आई पण आलेले, दुसरी आई होती ते सध्या बाहेर गेलेले आहे, त्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे आपण. तर आई आज पूर्ण चांगलं वाटलं ना, सर्व शॉपिंग वगैरे झाली तर, खरेदी झाली तर. आणि पाहिलं असेल खूप जण आले होते, जवळपास तिकडून नवरीकडून आले होते तिघं चौघं जणं, आणि आपल्या घरचे होते चौघं जणं, म्हणजे असं चौघं पाच जणं, तर नऊ ते दहा जणं मिळून सर्व जणांनी आम्ही केलेलं आहे खरेदी. तर ॲक्च्युली कुठून गेलं ते पण तुम्हाला नक्कीच पुढच्याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कुठल्या दुकानातून केलं आणि कुठून केलं. तुम्हाला जर दुकानचं नाव व्हिडिओ जर तुम्ही बघून पूर्ण बघसाल तर तुम्हाला दुकानचं नाव ॲटोमॅटिक माहिती पडेल. या व्हिडिओमध्येच नाव सांगितलेलं आहे किंवा मग दाखवलेलं आहे, सांगितलं नाही मी, ॲक्च्युली दाखवलेलं आहे. तर अशा प्रकारचे सर्व जणांचा जो हे होता कपडा फाडणं, तर तो पूर्ण झालेला आहे आमचा. आणि जस्ट आता दुसरा एक ड्रेस आणलेला होता मी,
तुझ्याला
हो, तर कुकाचा एक ड्रेस आणला होता. कुकाचा ड्रेस त्यांनी सोबत नेलेला आहे तिकडं, म्हणजे जेव्हा कुकू वगैरे लागेल तेव्हा ते ड्रेस देतील. आणि आईला साडी घेतलेली अशा प्रकारची, हे दोन साड्या दोघीसाठी आहे ना.
दोघी दोघी
तर दोन आईला तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं दोन वेळा, बऱ्याच वेळा कमेंट करता तुम्ही किंवा कच काय घेतलं काय नाही. तर अशा प्रकारच्या दोन आईला दोन साड्या घेतलेल्या आहे, म्हणजेच वरमाईच्या साड्या म्हणतात त्याला. आणि आणखी हां, तर हे बाकीच्या साड्या घेतलेल्या सर्व चांगल्या प्रकारच्या. आणि हे पण आहे जे काय वगैरे म्हणतात आणि सर्वात द्यायला, तर ते इकडे घेतो. तर अशा प्रकारच्या तीस साड्या जवळपास घेतलेल्या आहे आम्ही, हे मीडियम साईजच्या आणि चांगल्या रेंजमधल्या. तर अशा प्रकारचं झालेलं आहे सर्व तिथले चांगले शॉप. आणि तुम्ही पूर्ण मी व्हिडिओमध्ये नवरींच्या साड्या पूर्ण दाखवलेल्या आहे तुम्हाला त्यामध्ये की कशा प्रकारच्या घेतलेल्या आहेत तर, आणि चांगल्या प्रकारचं सांगितलेलं पण कुठले क त्यासाठी घेतलेले आहे ना, तर त्या व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारची आमची सर्व शॉपिंग संपलेली आहे. आणखी काही राहिलं आपलं?
अजून राहिलं देवकुंडी राहिली,
अच्छा हां, तर देवकुंडी पण राहिलेले आहे, काळं दिसत आहे,
सुतोंडी राहिली.
सुदुळली राहिलेली आहे, थोडंसं आता क्लिअर दिसत आहे, आधी अंधार होता मोबाईलवर आहे ना. तर आम्ही सध्या इकडेच आलो होतो जस्ट खरेदी करून, पण घरी काही गेलो नाही, इकडे घरी आलो. काय म्हटलं लग्नाचा बस्ता तिकडे न ठेवता इकडेच ठेवून द्या, व्यवस्थित राहील चांगला.
आणि सर्व थकलेलं होतं सर्वजण खूप जण, आणि म्हणून तर खूप त्रास देत होते इथं व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. तर अशा प्रकारचं झालेली आहे आमची खरेदी लग्नाची. आणि कपडे सांगितलेले माझे आहेत आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे ऑलरेडी पहिले, तर ते तिकडचे नवरीचे कपडे आहे, ते कपडे तिकडे गेलेले आहे ऑलरेडी. ते कसं अस्तर अस्तर आणखी काय असतं ते,
परकर
हां अस्तर पेटीकोट हे सर्व जे काही शिवायचं वगैरे राहते ना त्यासाठी लवकर वगैरे खरेदी करायचं होतं. त्याच्या हिशोबाने लवकर खरेदी करू. ॲक्च्युली आम्ही जाणार होतो पंचवीस तारखेपर्यंत, पण पंचवीस तारखेला पण थोडंसं मागं पुढे चालू होतं किंवा पंचवीस तारखेला खूप लेट होईल म्हणून थोडंसं आजच गेलो आम्ही खरेदी वगैरे करायला. अशा प्रकारची लग्नाची खरेदी केलेली आहे. तर तुम्हाला नक्की हा व्हिडिओ कसा वाटत आहे तर लाईक लाईक करा आपल्या चॅनलला आणि फेसबुकला असेल तर फॉलो करा. काही प्रॉब्लेम वाटत असेल व्हिडिओमध्ये नक्की कमेंट करा. आणि मित्रांनो तुम्हाला दिसलं असेल की आजी आज व्हिडिओमध्ये दिसली नाही, तर आजी येणार होती आपल्यासोबत, निघाले होती, पण आजीचं झालं व्हिडिओ कॅन्सल. आजी म्हणे मी काही येत नाही म्हणे, पण तुम्ही माझ्यासाठी चांगल्या साड्या वगैरे घेऊन या म्हणे, लुगडं. तर आजीसाठी पण लुगडं आणलेलं आहे आपण, दाखवा. आजीसाठी लुगडं आणलेलं आहे असं <clears throat> हे लुगडं आणखी पण आहेत नाही, आणखी कुठे आहेत? जवळपास तुम्हाला सांगितलं होते मग चार पाच प्रकारचे हे लुगडं. हे वाटलं ते घेईल आजी हिशोबानं सर्व आहे बघा, बस चार पाच आहे ना आणखी, तर ते ठीक आहे, ते राहू दे आता. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल एक दोन व्हिडिओमध्ये, ते पण तुम्हाला दिसलं असेल तिथं कशा प्रकारचं घेतलं आम्ही तर. आणि थोडंसं इकडे आलो होतं त्याच्या हिशोबाने हे खराब होऊ राहिलं का टाकून द्या, टाकून द्या आतमध्ये टाकून द्या, घे टाकून द्या. आणि तुम्ही पाहिलं असेल सर्वजण आले होते का तुम्हाला कोण कोण आलं होतं तर व्हिडिओमध्ये, तर तुम्ही ओळखताच ऑलरेडी व्हिडिओमध्ये पाहिलेला, ओळख करून दिलेला आहे कोण कोण आलं होतं. तर दादा पण होते, वहिनी पण होती आणि दोन्ही आई पण आल्या होत्या आपल्या घरच्या इकडून. आणि तिकडून आलेलं होतं ते नवरीन होती, ती आलेली होती, तिची आई आलेली होती आणि काकू पण आलेली होती आणि भाऊ पण आलेला होता. चल सर्वजणांना जे घ्यायचं होतं त्या हिशोबाने आपण घेतलं, काही जणांना नंतर घेणार होते ते राहिलेलं. आणि यात एक राहिलेला आहे आणखी एक कपडा राहिलेला तो आहे म्हणजे सप्तपदीचा. सप्तपदीचा आम्ही घेणार घ्यायला जाणार आहे स्पेशल, कारण त्यावेळेस तिथं आम्ही गेलो सप्तपदीमध्ये, सप्तपदीच्या कपड्यामध्ये व्यवस्थित त्यांना दाखवलं नाही. ॲक्च्युली धोतर नाही म्हणे, तर मग व्यवस्थित ते का असतं साडी असते ना का वेगळी असते ते, नऊवारी असते, नऊवारी असते का, तर नऊवारी नाही म्हणे व्यवस्थित ते. आणि थोडंसं प्रॉब्लेम होतच त्याचा, तर मग आम्ही कॅन्सलच केलं तो सप्तपदीचा. सप्तपदीचा आम्ही नंतर घेणार आहे, तर तो व्हिडिओ तुम्हाला तिथला नंतर दाखवणार आहे. तर पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो व्हिडिओमध्ये, जर तुम्हाला काही वेगळं वाटत असेल तर नक्की कमेंट करा आणि तुम्हाला जर चॅनल व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनल नक्की लाईक करा आणि फेसबुकला असेल तर फॉलो करा, यूट्यूबला असेल तर सबस्क्राईब करा. आणि आपल्या व्हिडिओमध्ये आलेला आहे आपला वंशू. वंशू बाळा, तुझं नाव सांग इकडेच पूर्ण.
वंश वराळे.
हां, तर हा आपला देऊ व्हिडिओमध्ये जो नेहमी दिसतो, तर हा आहे आपला वंशू, त्याचा भाऊ मोठा. आणि वहिनीला पण तुम्ही बघितलं असेल, त्याच्या मम्मीला आपल्या व्हिडिओमध्ये आलेला एक दोन वेळा, पापड्या वगैरे घालायच्या वेळेस, कुरवड्या वगैरे घालायच्या वेळेस, वड्या घालायच्या वेळेस पण दिसलेला आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू आलेला आहे. <clears throat> आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या वहिनी आलेल्या होत्या, दुसऱ्या मोठ्या वहिनी, वृषाली वहिनी, एक नंबरच्या वहिनी. तर तुम्हाला म्हणसाल खूप जण आहे, किती किती जण सांगता तू, तर जसं जसं आहे ते ते व्हिडिओमध्ये सांगतो. आणि तुम्हाला तुम्ही फक्त व्हिडिओ जर कंटिन्यू बघत असाल तर तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये मी ज्याचं नाव घेतो तुम्हाला ते समजणारच आहे आणि तुम्हाला कळणार आहे. कारण तुम्ही जर एकदा बघसाल तुम्हाला समजणार नाही की कोण आहे कोण नाही, त्याच्यामुळेच असा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर हा व्हिडिओ आमचा जवळपास संपत आलेला आहे इथं आहे ना. तर हा व्हिडिओ संपलेला आहे. अशा प्रकारची आमची शॉपिंग खरेदी सर्व संपलेली आहे. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. की बाय. तो वंश पण बाय करत आहे.